नमस्कार मंडळी, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. माझ्या चॅनलमध्ये भक्ती संबंधित पौराणिक कथा कहाणी, भक्तीपर आधारित गीत, भजन, कीर्तन ऐकायला भेटतील. धन्यवाद.
एकादशी व्रत विधी. दशमीच्या रात्री पूर्ण ब्रह्मचर्याचे पालन करावे व भोग विलासापासूनही दूर राहावे. पहाटे एकादशीच्या दिवशी लाकडी दातन व पेजचा उपयोग करू नये. लिंबू, जांभूळ किंवा आंब्याची पाने घेऊन चावावीत आणि बोरानी घसा स्वच्छ करावा. झाडाचे पान तोडणेही वर्ज्य आहे, म्हणून आपोआप पडलेली पानेच घ्यावीत. जर शक्य नसेल तर बा पाण्याने बारा चुळा भराव्यात. नंतर स्नान वगैरे करून मंदिरात जावे. गीतापाठ करावा किंवा पुरोहिताद्वारे ऐकावा. प्रभूसमोर अशा प्रकारे संकल्प केला पाहिजे की आज मी चोर, पाखंडी व दुराचारी व्यक्तीशी बोलणार नाही आणि कोणाचेही मनही दुखविणार नाही. गाय, ब्राह्मण इत्यादींना फळहार व अनादी देऊन प्रसन्न करेल. रात्री जागरण करून भजन कीर्तन करीन. ओम नमो भगवते वासुदेवाय या द्वादक्षरी मंत्राचा किंवा गुरुमंत्राचा जप करीन. रामकृष्ण नारायण इत्यादी विष्णू सहस्त्रनामांना यांना कंठाचे भूषण बनवीत अशी प्रतिज्ञा करून भगवान श्री विष्णूचे स्मरण व प्रार्थना करावी की हे त्रिलोकपती, माझी लाज तुमच्या हाती आहे, म्हणून मला ही प्रतिज्ञा पूर्ण करण्याची शक्ती द्या. मौन, जप, शास्त्रपाठ, कीर्तन, रात्री जागरण एकादशी व्रतात विशेष लाभ देतात. एकादशीच्या दिवशी अशुद्ध द्रव्ययुक्त पेय पदार्थ पिऊ नयेत. कोल्ड ड्रिंक्स, ॲसिड व इत्यादी फळ फळांचे डब्बा बंद रस खाऊ नयेत. दोन वेळा भोजन करू नये. आईस्क्रीम, तळलेले पदार्थ खाऊ नयेत. फळ किंवा घरात वा काढलेला फळांचा रस किंवा थोडे दूध किंवा पाण्यावर राहणे विशेष लाभदायक आहे. व्रताच्या दशमी, एकादशी व द्वादशी या तीन दिवसात काशाच्या भांड्यात मांस, कांदा, लसूण, मसूर, उडीद, चणे, कोदो म्हणजे धान्य, भाजी, मध, तेल व अधिक जल सेवन याचे सेवन करू नये. व्रताच्या पहिल्या दिवशी म्हणजे दशमीला व दुसऱ्या दिवशी एकादशीला हविष्यान्न, जव, गहू, मूग, सैंधव मीठ, काळे मिरे, साखर व गाईचे तूप इत्यादीचे एकदा सेवन करावे. फलहारीने कोबी, गाजर, शलजम, पालक, घोडाची भाजी इत्यादी खाऊ नये. आंबे, द्राक्ष, केळी, बदाम, पिस्ता इत्यादी अमृतफळांचे सेवन केले पाहिजे. जुगार, निंद्रा, पान, परनिंदा, चुगली, चोरी, हिंसा, मैथुन, क्रोध व खोटे बोलणे, कपटादी अन्य कुकर्मापासून नितांत दूर राहिले पाहिजे. बैलाच्या पाठीवर बसू नये. चुकून एखाद्या निंदकाशी बोलणे झाले तर हा दोष दूर करण्यासाठी भगवान सूर्याचे दर्शन तसेच धूप दीपाने श्रीहरीची पूजा करून क्षमा मागितली पाहिजे. एकादशीला घरात झाडू नये. यामुळे मुंग्या इत्यादी सूक्ष्मजीवांच्या मृत्यूची भीती असते. या दिवशी केस कापू नयेत. गोड बोलावे, जास्त बोलू नये. न बोलण्याने योग्य शब्दच बोलले जातात.
सत्य बोलले पाहिजे. या दिवशी यथाशक्ती अन्नदान करावे, किंतु स्वतः कोणी दिलेली अन्न ग्रहण करू नये. प्रत्येक वस्तू प्रभूला नैवेद्य दाखवून तुळशी दल टाकून ग्रहण केली पाहिजे. एकादशीच्या दिवशी एखाद्या नातेवाईकाचा मृत्यू झाला तर त्या दिवशी व्रत करून त्याचे फळ संकल्प करून मृतकाला दिले पाहिजे आणि गंगेत अस्थि विसर्जन केल्यानंतरही एकादशी व्रत करून व्रताचे फळ प्राण्याला अर्पण केले पाहिजे. प्राणीमात्राला अंतर्यामी परमात्म्याचा अवतार समजून कोणाशीही कपट करू नये. कोणी आपला अपमान केला किंवा कटुवचन बोलले तरी चुकूनही क्रोध करू नये. संतोषाचे फळ नेहमीच गोड असते. मनात दया ठेवली पाहिजे. या विधीने व्रत करणाऱ्यास उत्तम फळ प्राप्त होते. द्वादशीच्या दिवशी ब्राह्मणांना मिष्ठान, दक्षिणा इत्यादींनी प्रसन्न करून त्यांना प्रदक्षिणा घातली पाहिजे. व्रत सोडण्याचा विधी. द्वादशीला सेवा पूजेच्या जागी बसून सात फुटाण्याचे चौदा तुकडे करून आपल्या पाठीमागे फेकावे. माझी सात जन्माची शारीरिक, वाचिक आणि मानसिक पापे नष्ट झाली अशी भावना करून सात ओंजळी पाणी प्यावे आणि सात तुकडे खाऊन व्रत सोडले पाहिजे. धन्यवाद.